बातमी कोल्हापूरमधून. कोल्हापूर जिल्ह्याला पुराचा धोका उद्भवलाय. कोल्हापूरमध्ये पावसानं जोर धरलाय. जिल्ह्यातील एकसष्ट बंधारे हे पाण्याखाली गेले आहेत. राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी पस्तीस फुटावर गेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वत्र पावसानं जोर धरलेला असून जिल्ह्यातील एकसष्ट बंधारे पाण्याखाली गेलेली असून राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी पस्तीस फुटावर आहे. पावसाचा जोर असा कायम राहिला तर जुलै महिन्याच्या आधीच कोल्हापूर जिल्ह्याला पुराचा धोका संभवतोय अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्याला पुराचा धोका निर्माण झालाय. अमर सिंग पाटील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अमर, काय नेमकी पावसासंदर्भातील अपडेट आहे आणि कोल्हापूर जिल्ह्याला सध्या पुराचा धोका आहे हे पाहून प्रशासनानं आता काय सतर्कता बाळगण्याचं आवाहन केलंय?
तेजस, गेल्या दोन दिवसापासून पडणाऱ्या धुवाधार पावसाने कोल्हापूर जिल्ह्यातील एकसष्ट पेक्षा जास्त बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत. बंधारे पाण्याखाली गेल्याने वाहतुकीची खोळंबा उडलेलाच आहे. त्याचबरोबर प्रशासनानं नदीकाठच्या सर्व नागरिकांना सतर्कता इशारा दिला आहे. पावसाचा जोर धरण क्षेत्रामध्ये अतिशय जोरात आहे. राधानगरी धरण पूर्ण क्षमतेनं भरण्याच्या दृष्टीक्षेपात आहे. आता जर पाऊस असाच राहिला तर जुलै महिन्याच्या आधीच पूर येईल, कारण नदी नाले असे ओसंडून वाहत आहेत आणि त्यामुळे नद्यांची पात्र आता पाणी बाहेर सोडण्यात आहे, शेतामध्ये पाणी घुसलं आहे. शेतकऱ्यांनाही सगळ्यांना प्रशासनानं सांगितलेलं आहे की सतर्क राहावा आणि पाण्यापासून लांब राहावा. प्रशासन म्हणजे दोन्ही वेळा सकाळ संध्याकाळी पाण्याची मोजमाप करत आहे. त्याचबरोबर ज्या धरण क्षेत्रामध्ये पाण्याची प्रवाह जास्त वाढला आहे त्या ठिकाणी प्रशासनाने बंदोबस्त असेल किंवा प्रशासकीय का कामकाज व्यवस्थित चोख बजावलेलं आहे. तेजस.
अगदी धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमीसंदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.